राज्यातील अवैध मद्य व्यापाराला चाप बसवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाया तीव्र केल्या आहेत. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील भरारी पथकानं गडहिंग्लज येथे एक मोठी कारवाई करत बनावट लेबल लावून महाराष्ट्रात विक्रीसाठी आणलेल्या मद्याच्या रॅकेटचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी दोघांच्या मुसक्या आवळत तब्बल सहा लाखाची दारू जप्त केली. राज्य उत्पादन शुल्क विभागाने दिलेल्या माहितीनुसार भरारी पथक गडहिंग्लज यांनी तेवीस मे रोजी गडहिंग्लज चंदगड रोडवर सापळा लावला. दरम्यान शिपूरतर्फे नेसरी येथे एका संशयित वाहनाची तपासणी देखील केली. या तपासणीत सोळा बॉक्स गोवा बनावटीच्या मद्याच्या बाटल्या व एकूण सहा लाख चोपन्न हजार पाचशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या कारवाईत प्रकाश बळीराम चव्हाण व अनिल विकास सोलनकर दोघेही सांगली जिल्ह्यातील आरोपी असून त्यांना अटक करण्यात आली आहे. दोन्ही आरोपींना गडहिंग्लज न्यायालयात हजर केले असता पुढील तपासासाठी पथकाने सांगली जिल्ह्यातील जत येथे धाड टाकली. यावेळी आरोपी प्रकाश बळीराम चव्हाण याच्या हॉटेलमध्ये गोवा बनावटीच्या बत्तीस मद्य बाटल्या व मोठ्या प्रमाणात बनावट लेबल स्टिकर सापडलेत. दरम्यान पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले आहे की आरोपी गोवा बनावटीच्या बाटल्यांवरून लेबल काढत त्या बाटल्यांवर महाराष्ट्रात विक्रीसाठी असलेल्या बनावट लेबल व स्टिकर चिकटवून ग्राहकांची दिशाभूल करत असत. ही बनावट लेबल आरोपीने सोलापूर येथील संकेत मुळावकर, विलास विठ्ठल पोतू यांच्याकडून घेतली होती. या गुन्ह्यात आतापर्यंत पोलिसांनी सहा लाख शहाऐंशी हजार सहाशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून या कारवाईत निरीक्षक संजय शिलेवंत, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, संदीप जाधव, सहाय्यक दुय्यम निरीक्षक नरेश केरकर व जवानांचा मोठा सहभाग होता. तसेच जत व सोलापूर येथील अधिकाऱ्यांनी या कारवाईत सहकार्य केले असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूर यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.